एकोणतीसशे रुपये,
एकोणतीसशे.
तीन हजार रुपये.
नमस्कार, मी केतन येवले, तुम्ही पाहतात संवाद Maharastracha YouTube channel. आता आपण जर पाहिलं कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी आपण आलेलो होतो, आत्ताच अहिल्यानगर. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कांद्याचे जे काही आवक आहे क- कमी प्रमाणात आहे. एकदा दाखव ऋषी. आता कांद्याचे बाजारभाव नेमकी कसे आहेत आपण जाणून घेणार आहोत आणि लाईव्ह बाजारभाव आपण पाहू, काही शेतकऱ्यांच्या मुलाखती घेऊ, नेमकी त्यांचं म्हणणं काय आहे बाबा, आता ते समाधानी आहेत का, कांद्याचे नेमकी बाजारभाव किती आहेत. चला आता आपण लाईव्ह बाजारभाव पाहू शकतो. आपण कांदा एकदम चांगल्या दर्जाचा कांदा आहे, परंतु
बोला एक हजार अकराशे रुपये, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळाशे, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये. जीके कर रे, टीव्हीवर नाव जाईल ना तुझं.
तुमचं नाव काय आहे?
पप्पू काळे.
पप्पू काळे. हा शेतकरी यांच्या कांद्याला सोळाशे रुपये बा- चांगला बाजारभाव भेटलाय.
बोला एक हजार रुपये, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेराशे, सव्वा तेरा, साडे तेरा, साडे तेरा, साडे तेरा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये यम.
गोल्टीला चौदाशे पर्यंत बाजारभाव मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. चांगला बाजारभाव मिळाला या ठिकाणी गोल्टीला. काय कांद्याची परिस्थिती काय सध्या बाजारभाव?
कांद्याची परिस्थिती आता दोन दिवस झाले बरी झाली. नाही तर आज गेलं बावीस, तेवीस, अठरा, काही चोवीस रुपये.
आता कसं आहे मार्केट आज, कसं गेला? तुम्ही समाधानी आहात का आता या बाजारावर?
आज समाधानी. आज कालपर्यंत नव्हतो. कालपर्यंत बरेचसे आम्ही गोऱ्यामध्ये याच्या फुकट दिल्या म्हणून दिल्यात. आता येतो अजून अपेक्षा म्हणजे काय, कांदा तसा चाळीस रुपयांचा झाला पाहिजे.
अजून काय अपेक्षा तुमच्या?
काय परवडतं शेतकऱ्याला? हा, अहो तुम्ही मला सांगा, शहरामध्ये दोन दोन लाख रुपये पगार आहेत, त्यांना तुम्ही पापा पाच आणि दहा रुपये कांदा खाऊ घालता.
एकरी साधारण खर्च किती येतो?
हा, म्हणजे सरकार काय करतंय नेमकं? हा, ज्याला दोन लाख रुपये पगार त्याला ते पा- दहा रुपयाने कांदा, आणि शेतकऱ्यांना रात्रभर कष्ट करायची, इकडे बिचारा झोपत नाही, पाठ कांदा काढितो. हा,
हा बोला ना, बोला ना. हा बोला, काय म्हणता, तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे?
कांद्याचे बाजार आहेत ना कमीत कमी अजून पन्नास साठ रुपये व्हायलाच पाहिजे आणि खताचे भाव उतरले पाहिजेत.
आता खताचे बाजार तर त्यांनी पाचशे रुपयांनी सरकारने वाढवलेत.
वाढवलेत म्हणजे मग ते बरोबर केलं त्यांनी शेतकऱ्याला. शेतकऱ्याला फार म्हणजे काय केलं माहिती आहे का, फक्त शेतकरी कामाला ठेवलाय म्हणायचं.
शेतकऱ्यांनी पिकवायचं आणि फुकट त्यांना घालायचं. सरकार बी असं दिलेलं आहे की मा काय त्याचा म्हणजे काय विषयच नाही.
आता काय वाटतं, बाजार टिकून राहणार का पडणार, काय वाटतं तुम्हाला?
काय गॅरंटी नाही वाटत त्याची. हे आता बी उ- उद्या परवा दिवशी हे निकाल आहे.
लोकसभेचा निकाल आहे.
निकाल झाला की पाच रुपये बी होऊ शकतो, कारण सरकार त्यांचं आहे ना, आणि आपल्याला माहिती आहे सरकार त्यांचंच येणार आहे.
सरकारवर तुम्ही खुश आहेत का नाराज आहेत?
आम्ही ना मी नाराजच आहे, मी तर स्वतः नाराज आहे.
तुम्हाला काय
दोन हजार देते भाऊनी, काय दिले का?
भाऊ दोन हजार दोन हजार देतो सकाळी देते दोन हजार.
हा चल बोल रे, किती आहे बोल किती?
दोन हजार.
हा दोन हजार बाई, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये.
सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
मग कशाला ठेवायचं मग शंभर तरी? हा हा त्याची बी चपुरी कर त्याची.
करून टाका तीन तीन हजार होऊन जाऊ द्या.
उद्या फुकट आम्ही पंचवीसशे विकू.
हा, करून टाका, जाऊ दे मध्ये होऊन जाऊ द्या.
हा एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, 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 तीन हजार रुपये कर रे.
या ठिकाणी आपण पाहू शकतो तीन हजार रुपयाचा बाजार भाव या कांद्याला मिळाला आहे.
हा बोल रे, किती रे? ए चल बोल बेटे. हा बोला. ए ए दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे.